बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता दोन ऑगस्टला राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहेत मोदीचे दोन हजार रुपये. होय मित्रांनो, ज्या क्षणाची आपण सर्वजण मागच्या तीन महिन्यापासून वाट बघत होतात की अखेर आम्हाला मोदी सरकारचा विसावा हप्ता कधी मिळणार, तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा दोन हजाराचा जो हप्ता आहे याच्यातील विसावा हप्ता आता आपल्याला दोन ऑगस्टपासून मिळताना दिसणार आहे. मग काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सर, आणखीन आमचं ॲग्रीस्टॅकला नाव नोंदणी किंवा जोडणी झाली नाही, आम्हाला तो नंबरसुद्धा मिळाला नाही, मग आम्हाला आमच्या हक्काचे दोन हजार मिळतील अथवा नाही? जर हा प्रश्न तुमच्याही मनात असेल तर या प्रश्नाचं आज उत्तर तुम्हाला दिलं जाणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. एवढीच कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि महत्त्वाची विनंती आपल्या सर्वांना करतो की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये हात जोडून माझी विनंती आहे की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर सातत्यानं नवनवीन व आनंदाची बातमी देणारे व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी मिळत राहतील व सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्वांना मनापासून हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती की ज्यांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात आनंदाची वार्ता आहे की ज्या विसाव्या हप्त्याची वाट आपण फार काळापासून बघत होतात. आता मागचा एकोणीसावा जो हप्ता होता तो कधी मिळाला होता आपल्याला? तर आपल्याला एकोणीसावा हप्ता मिळाला होता या ठिकाणी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात. म्हणजे जर नीटसं तुम्हाला आठवत असेल तर मोदी सरकारने एकोणीसावा जो हप्ता आहे तो बिहार येथून पंचवीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी जारी केला होता. आता आत्ताचा जर हिशोब बघितला तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि आता ऑगस्ट या ठिकाणी येत आहे. म्हणजे सरासरी आपण जर विचार केला तर दोन महिन्यांना मिळायला पाहिजे होता. म्हणजे हा जो हप्ता आहे तर हा हप्ता आपल्याला मिळायला पाहिजे होता या ठिकाणी मेच्या मध्यावरती किंवा मेच्या एंडिंगला.
पण तब्बल दोन महिने उशिरा हा हप्ता मिळत आहे. असू द्यात, उशिरा का होईना आपल्याला या ठिकाणी फार गरजेच्या वेळी या ठिकाणी पैसे येत आहेत, कारण बऱ्याच जणांच्या फवारण्या वगैरे या ठिकाणी शिल्लक आहेत, तर त्यासाठी पैसे वापरात येऊन जातील. आता काही जणांचं म्हणणं होतं की आमचं ॲग्रीस्टॅक जे आहे ते झालं नाही करणं, आणखीन त्याचा नंबर पण मिळाला नाही, ज्याला फार्मर I D म्हणतात. तर घाबरू नका, फार्मर I D झालेली असो अथवा नसो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो विसावा हप्ता आहे, जे जे काही लाभार्थी शेतकरी आहेत की ज्यांना आत्तापर्यंत मिळत होता त्या सर्वांना मिळा मिळणार आहे. म्हणजे तुमचं ॲग्रीस्टॅक केलेलं असो नसो, फार्मर I D असो नसो, तुम्हाला हा हप्ता मिळणार, म्हणजे भीती बाळगायची गरज नाही. परंतु एकवीसव्या हप्त्यापासून फार्मर I D compulsory आहे, सक्तीची, एवढं लक्षात ठेवा. आणि फार्मर I D अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही ती काढून घ्या. पण या असणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी ही बंधनकारक नाही आहे, काही घाबरण्याची आवश्यकता नाही. आता जो दुसरा एक प्रश्न होता की आम्हाला विसावा हप्ता दोन ऑगस्टलाच मिळेल का, तर लक्षात घ्या दोन ऑगस्टपासून याचं वितरण सुरू होईल. तर तिथून एक चार पाच दिवसामध्ये म्हणजे दोन ऑगस्टपासून एक सात ते आठ ऑगस्टपर्यंत सर्वांच्या खात्यावरती त्यांच्या हक्काचे हे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तर ही होती मित्रांनो सध्याची आनंदाची वार्ता की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो दोन हजाराचा विसावा हप्ता आहे तो दोन ऑगस्टपासून आता आपल्याला मिळताना दिसणार आहे. दोन ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान सर्व कास्तकार बांधवांना या ठिकाणी हा हप्ता मिळणार आहे. ॲग्रीस्टॅकचं काही बंधन या ठिकाणी नाही. हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाची आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.